नमस्कार मित्रांनो, आज दिनांक एक मे दोन हजार चोवीस. आपल्या सगळ्यांना महाराष्ट्र स्थापना दिनाच्या, कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला महाराष्ट्र असाच कर्जत राहो आणि संपूर्ण जगाच्या पाठीवर आपल्या महाराष्ट्राच्या मध्यमवर्गीय प्रतिभावंतांचे राज्य हो, ही प्रभू रामचंद्राचरणी प्रार्थना करतो. आजचा विषय आपण घेऊया क-, काल सांगितल्याप्रमाणे सल्लागार कसा असावा. सल्लागार हा नेहमी निष्पक्षपणे तुमच्या फायद्यासाठी सत्य व कटू बोलणारा असावा, असं माझं स्वतःचं मत आहे. सल्लागार हा उच्च शिक्षित, उच्च अनुभवी असावा. महाभारतामध्ये नेहमीच आपण बघत आलो सल्लागाराची भूमिका किती महत्वाची होती, कारण दुर्योधन हा कर्णाचा सल्ला घेत होता तर अर्जुन हा श्रीकृष्णाचा सल्ला घेत होता आणि नंतर काय झालं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. कालच्या विषयाला अनुसरूनच आपण सल्लागाराबद्दल बोलत असू तर सल्लागार हा थ्री सिक्स्टी डिग्री आपल्याला सल्ला देणारा असावा. जेव्हा तुम्ही शेअर बाजारात म्हणताय तर शेअर बाजारात सर्व पद्धतीमध्ये सर्वांकडे त्याचं लक्ष असणं देखील तेवढंच महत्वाचं आहे. आर्थिक क्षेत्र, शेअर बाजारात सल्लागार अपॉइंट करत असताना आपण फक्त नातेसंबंध, मित्र, तो काय म्हणेल, हा काय म्हणेल ह्या हिशोबाने जे अपॉइंट करतो ते करणं बंद करा. डॉक्टरकडे जात असताना आपण चांगल्यात चांगला डॉक्टर शोधतो, त्याच पद्धतीत तुमचा आर्थिक सल्लागार हा अतिशय चांगला, उच्च शिक्षित, उच्च अनुभवी व उच्च रेप्युटेड असावा. आज खरोखरच एक मेच्या महाराष्ट्र दिनाला मी माझ्या सोशल मीडियावर टाकलेली पोस्ट आपल्या सगळ्यांना तर दिसलीच आहे. त्याबरोबर मी माझं अजून एक, अ, पोस्टर आहे ते आपल्या सगळ्यांना दाखवू. सल्लागार हा नेहमी कसा असावा यासाठीच माझ्या कंपनीने बनवलेलं हे माझं पोस्टर आपल्याला सोशल मीडियावर बघायला नक्की मिळत जाईल. वेगवेगळ्या नाना विविध उपाध्यांनी मला जे नावाजलं गेलं, माझ्या त्या तीन अर्थशास्त्रातल्या P H D, delete, actually हे जे पोस्टर आहे हे दोन वर्षापूर्वी मागच्या वर्षी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी माझ्या कंपनीने, माझ्या हितचिंतकांनी पब्लिश केलं होतं. तेच पोस्टर मी आत्ता आपल्याला दाखवतोय की सल्लागार असा असावा. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांच्या प्रेमाने, आशीर्वादाने ही जी वॉल ऑफ the fame म्हणून मला नावाजलेले जे पुरस्कार आहेत, हे पुरस्कार दाखवताना मला अतिशय आनंद होतो. हे दाखवत असताना मी सल्लागार म्हणून मला अपॉइंट करा अशी माझी भावना नाही. खरं म्हणजे सल्लागार म्हणून मला अपॉइंट करा असं मी म्हणण्यापेक्षा मी नक्कीच आपल्याला सांगेल की हे दाखवण्यामागचं माझा खरा उद्देश आहे तो म्हणजे एका मध्यमवर्गीय तरुणाने स्वतः जो जी प्रगती केलेली आहे ती प्रगती या महाराष्ट्राच्या मातीत तयार झालेल्या माणसाने विमा क्षेत्रात केलेला विश्वविक्रम हा दाखवण्याकरिता मी केलेला हा एक छोटासा प्रयत्न आहे. आज महाराष्ट्राच्या तरुणांच्या बाबतीत जर विचार केला तर महाराष्ट्रातले तरुण हे या सारखे माझ्यापेक्षाही जास्त पुढे आहेत, पण ते दाखवण्याची साठी आपल्याला जेवढे कामे केले पाहिजे, जेवढी लोकांसमोर आलं पाहिजे, ते येण्यासाठी आपण कुठेतरी कमी पडत आहोत. मित्रांनो, वेगवेगळ्या पुरस्कारांना दाखवताना मला खरोखर आनंद होतोय. माझ्यासारखे अनेक तरुण इथं असतील ज्यांना असे पुरस्कार मिळालेत. या महाराष्ट्र दिनी आपण सगळ्यांनी मिळून येऊन आपल्या राष्ट्राला, आपल्या देशाला, आपल्या सल्लागाराप्रमाणे काम करून पुढे नेण्याची जबाबदारी ही आपल्या मध्यमवर्गीय तरुणांवर आहे, याचीही जाणीव व्हावी या उद्देशाने मी हे सर्व दाखवलं. विमा क्षेत्राकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा म्हणावा तसा चांगला नाही. या विमा क्षेत्राकडे जास्तीत जास्त लोकांनी आकर्षित व्हावे यासाठी माझं जे स्वप्न आहे, मी ज्याचे अनेक वेळा अटेम्प्ट केलेत, ते स्वप्न मी परत एकदा आपल्या सगळ्यांसमोर एक मेच्या दिवशी सांगतोय. मी आजपासून दीड लाख विमा पॉलिसी करणार आहे. जी संस्था, जी एन जी ओ, जी पार्टी, जी संघटना मला मदत करेल त्या संघटनेला, त्या पार्टीला माझं विमा क्षेत्रातलं विमा पॉलिसी विकून आलेलं कमिशन हे मी त्यांना समर्पित करेल. मला कमिशनसाठी दीड लाख पॉलिसी विकायच्या नाहीत. मी हे अनेक वेळा आपल्या सगळ्यांना सांगितलंय. मला ज्या दीड लाख पॉलिसी विकायच्या आहेत त्या पॉलिसी या फक्त आणि फक्त या देशाला विकसित राष्ट्र करायसाठी विकायच्या आहेत. आजच्या या एक मेच्या पावनदिनी मी संकल्प करतोय, माझा हा अटेम्प्ट मी कुठल्याही परिस्थितीत पूर्ण करणार.
या वेळेस लढायचं, जिंकायचं, दीड लाख पॉलिसी विकून दाखवायच्या आणि माझ्या मध्यमवर्गीय बांधवांना विकसित भारतामध्ये सिंहाचा वाटा उचलायला लावायचा. खारीचे वाटे खूप उचलले गेले हो, आता सिंहाचा वाटा उचलण्याची गरज आहे. तर आज संकल्प करूया, ज्या महाराष्ट्राच्या मातीतून महाराष्ट्राच्या प्रेमाने मी इथपर्यंत पोचलोय, आता मी खारीच्या वाट्याची बद्दल बोलणार नाही. आता जर मी बोलेल तर सिंहाच्या वाट्यासाठी बोलेल. लक्षात घ्या, सिंहाच्या वाट्याच्या बद्दल बोलता बोलण्यामागचं कारण हे, जसं थ्री सिक्स्टी डिग्री एक कन्सल्टंटच्या रूपाने मी काम करतोय, तसंच सामाजिक, आर्थिक, राजकीय अशा नाविन्यपूर्ण क्षेत्रामध्ये मी माझे गुरुवर्य, त्याचप्रमाणे ज्या लोकांच्या आत्मचरित्रांना बघून मी इथपर्यंत पोचलो असे स्वातंत्र्यवीर सावरकर, भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी या सगळ्यांना स्मरून पुण्याचं दैवत, माझं सर्वस्व मंडई गणपतीला स्मरून मी एवढा नक्की सांगतो, पुढच्या वर्षीचा एक मेच्या व्हिडिओमध्ये अथवा त्याचपूर्वी पंधरा ऑगस्टच्या व्हिडिओमध्ये आपणास दिसेल की मिलिंद संपगावकरनी एक लाख एकावन्न हजार पॉलिसी कशा कंप्लीट करण्याचा प्रयत्न करतोय. प्रयत्न मिलिंद संपगावकर एकटा करतोय, पण साथ मला संपूर्ण महाराष्ट्राची पाहिजे. मी आपणास वचन देतो, येत्या काही दिवसात पूर्णपणे बरं वाटल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करण्याचा मानस मी व्यक्त करतोय. वीस मेला महाराष्ट्रातले निवडणुकीची फेज संपते, टेक्निकल आचारसंहिता संपते. आपण मध्यमवर्गीय विकास मंचच्या मार्फत संपूर्ण महाराष्ट्र पिंजण्यासाठी सज्ज होतोय. असंच प्रेम माझ्यावर, माझ्या मध्यमवर्गीय बांधवांवर असू द्या. इथंच मी विश्राम देतो. स्वाभिमानाने बोलूया, मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.